नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक एप्रिल दोन हजार चोवीस पंचवीस हे आर्थिक वर्ष मित्रांनो आता सुरू होत आहे. या चालू आर्थिक वर्षामध्ये शासनाच्या ज्या काही नवीन योजना येतील, नवीन जी आर येतील, नवीन परिपत्रक येतील, अशा सर्व काही योजनांची माहिती तुम्हाला घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती पाहता येणार आहे. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून ज्या काही शासनामार्फत येणाऱ्या नवीन अपडेट असतील, नवीन घडामोडी असतील, या संपूर्ण तुम्ही घर बसल्या पाहू शकणार आहात. तर चालू घडीला मित्रांनो, पाठीमागच्या वर्षी आपण पाहिलं की घरकुल योजनेसाठी भरपूर असे लाभार्थी स्वतःच्या हक्काच्या घरासाठी धडपड करत असतात. याच्यासाठी शासनामार्फत जे अनुदानित स्वरूपात योजना चालवल्या जातात, जसं काही मित्रांनो रमाई आवास घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना असेल, मोदी आवास घरकुल योजना असेल, अशा काही मित्रांनो ज्या घरकुल योजना असतात, या घरकुल योजनेच्या माध्यमातून अनुदानित स्वरूपात शासनाकडून हे घरकुल घेण्याचा प्रयत्न भरपूर लाभार्थी करत असतात. आता मित्रांनो या घरकुलासाठी पाठीमागच्या वर्षी भरपूर लाभार्थी अपात्र ठरले असतील, ज्यांची मित्रांनो कागदपत्र व्यवस्थित नसतील असेच लाभार्थी या योजनेसाठी अपात्र ठरतात. तर चालू वर्षात मित्रांनो ही चूक करायची नाहीये. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत हे लक्षात घेऊन ती कागदपत्रे आता चालू घडीलाच आपण व्यवस्थितरित्या जुळवून ठेवायची आहेत. तर जुळवून ठेवायसाठी आपल्याला कागदपत्र कोणकोणती लागतात ही माहीत असणं गरजेचं आहे. तर कागदपत्रे कोणती लागतील याची सविस्तर माहिती, सविस्तर डिटेल आपण आता या ठिकाणी व्हिडिओत पाहणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या ठिकाणी आपण जी घरकुल योजना सांगणार आहोत ती म्हणजे रमाई आवास घरकुल योजना. या घरकुल योजनेअंतर्गत एस सी प्रवर्गातील म्हणजेच इतर मागास प्रवर्गातील जे लाभार्थी असतील हे लाभार्थी पात्र ठरतात. या घरकुल योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची सविस्तर डिटेल आता या ठिकाणी मी सांगत आहोत. मित्रांनो, सुरुवातीला एक नंबरलाच ही कागदपत्र असणार आहे ते म्हणजे आपला जातीचा दाखला. मित्रांनो, या प्रकरणासाठी अनुसूचित जाती एस सी प्रवर्गातील जे लाभार्थी असतील हेच फक्त लाभ घेऊ शकतात. याच्यासाठी आपल्याला जातीचा पुरावा द्यावा लागतो, तो म्हणजे आपला जातीचा दाखला. आता आपल्याजवळ जातीचा दाखला नसेल तर त्याची प्रोसेस मित्रांनो आपल्याला आता सुरुवातीला करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला जातीचा दाखला काढून घ्यायचा आहे. कागदपत्रामध्ये आता दोन नंबरला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आपला उत्पन्नाचा दाखला. मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला हा पूर्ण एक वर्ष चालतो, म्हणजे एक एप्रिल पासून एकतीस मार्च पर्यंत हा उत्पन्नाचा दाखला आपल्याला उपयुक्त ठरतो. त्याच्यामुळे हा दाखला सुरुवातीला जर काढला तर इतर योजनेसाठी सुद्धा तुम्हाला हा दाखला वापरता येईल. याच्यानंतर पुढचा मुद्दा मित्रांनो तीन नंबरचा, तो म्हणजे आपल्याला घराचा उतारा. घराचा उतारा मित्रांनो आपल्या जवळ कच्च्या घराचा असणं गरजेचं आहे. जर आपल्याजवळ नावावरती कोणत्याच प्रकारचं घर नसेल तर तुम्हाला स्वतःच्या जागेचा उतारा जोडणं गरजेचं आहे. जागा मित्रांनो तुमच्या नावावर असणं गरजेचं आहे. जर जागा नावावर नसेल तर घरकुलासाठी शासनाकडून अनुदानित स्वरूपात जागा, याच्यासाठी मित्रांनो शासनाकडून आपल्याला एक लाख रुपयाचं अनुदान सुद्धा दिलं जातं. जागा मित्रांनो आपल्याला स्वतःला घ्यावी लागते, फक्त अनुदान शासनाकडून आपल्याला दिलं जातं.
त्याच्यानंतर पुढचा मुद्दा असेल मित्रांनो तो म्हणजे चार नंबरचा जॉब कार्डचा विषय आहे. मित्रांनो, एम जी नरेगा अंतर्गत आपल्याला घरकुल बांधण्यासाठी जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. मजुरीची जी रक्कम असते ती आपल्याला जॉब कार्ड मार्फत दिली जाते. याच्यासाठी जॉब कार्ड आपल्याला या प्रकरणासाठी सुरुवातीला जोडावं लागतं. जॉब कार्ड काढायचं असेल तर आपल्या ग्रामपंचायतमधील जे रोजगार सेवक असतील यांना जाऊन भेटायचं आणि त्यांच्याकडून आपलं जॉब कार्ड जे आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे आपले किरकोळ कागदपत्र असतील त्याच्यामध्ये आपला घराचा फोटो असेल, जागेचा फोटो असेल, त्याच्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स असेल, बँक पासबुकची झेरॉक्स असेल, रेशन कार्डची झेरॉक्स असेल, अशा स्वरूपात जी किरकोळ डॉक्युमेंट जे असतील ती तुम्ही या प्रकरणासाठी जे तुमच्याजवळ अवेलेबल आहेत ही मित्रांनो या प्रकरणासाठी जोडायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण प्रकरण मित्रांनो तयार झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि या प्रकरणासाठी विशेष असा कागदपत्राचा मुद्दा तो म्हणजे आपल्या ग्रामसभेचा ठराव. म्हणजे आपलं संपूर्ण प्रकरण तयार झाल्यानंतर आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन घरकुलासाठी ग्रामपंचायतीचा ठराव असणं गरजेचं आहे. आपला ग्रामपंचायतीचा ठराव या प्रकरणाला जोडला नाही तर आपलं प्रकरण मित्रांनो या ठिकाणी पुढे पाठवलं जाणार नाही. त्याच्यामुळे ग्रामपंचायतीचा ठराव या प्रकरणाला जोडणं खूप गरजेचं आहे. तर या स्वरूपात मित्रांनो ही कागदपत्राची काही महत्त्वपूर्ण अशी लिस्ट होती. ही कागदपत्रे आपण उपलब्ध करून या प्रकरणासाठी जोडायची आहे आणि ग्रामपंचायत मार्फत हे प्रकरण पंचायत समितीला पाठवून द्यायचं आहे. तर रमाई आवास घरकुल योजनेसंदर्भाची एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. चालू घडीला नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे, त्याच्यासाठी आपली कागदपत्र तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रमाई आवास घरकुल योजनेची प्रकरणं सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर आपलं प्रकरण या ग्रामपंचायतीमार्फत पंचायत समितीला पाठवलं जाईल. तर मित्रांनो अशाच काही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.